Hi everyone, मी उज्वला ठाकरे आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं मनापासून. आणि आता मी श्रेयांशला बनवत आहे सेवैया, कारण की श्रेयांश हा काहीच तिखट खात नाहीये. आणि मी आता सरी घरची कामं आवरून घेतली आहे आणि यूट्यूबवर शॉर्ट्ससुद्धा बनवले आहे. आणि याच्या बाद आता जेवण करणार आहे, तर श्रेयांसाठी कुछ खा काहीतरी खायला बनवायचं आहे, तर श्रेयांसाठी सेवया बनवते आणि मी श्रेयांसाठी सेवया बनवते. आणि लेकरांचं खायचं मतलब छोट्या लेकरांना खाऊ घालणं खूप अवघड अवघड खूपच अवघड काम आहे, म्हणून मी त्याच्यासाठी काही ना काही तरी मी बनवत राहते. आणि इतकी मेहनत करून चला गॅस ऑन करते आणि श्रेयांसाठी मस्त बनवते, शेवया बनवते श्रेयांसाठी. तर चला शिया शेवया मी कढईमध्ये टाकते. तर त्याला मी हे मोडून घेते थोडासा आणि याच्यात थोडंसं तूप टाकते. फोन आला तुमचा. शेवया चांगल्या आपण शेवया मी चांगल्या तुपामध्ये भाजून घेते, काढते. शेवया चांगल्या आपण भाजून घेऊ कढईमध्ये, थोडेसे ब्राऊन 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 कलर येतात भाजून घेऊ. काटा. तर शेवया चांगल्या आपण भाज शेवया चांगल्या झाल्यात आपल्या ब्राऊन ब्राऊन कलरच्या. तर याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि नंतर पुढची प्रोसेस चालू करू. शेवया चांगल्या तुपामध्ये भाजून घेतल्या आणि याच्यानंतर याच्यात आपण दूध टाकू. तर मी या शेवया भाजून प्लेटमध्ये काढून घेतल्या आणि याची मस्त खुशबू पण येऊ राहिली, कारण की तुपात भाजले आता. आणि याच्यानंतर दूध असं गरम होऊ राहिलं कढईमध्ये. कढईमध्ये आपली दूध कढईमध्ये दूध गरम होऊ राहिलं आणि त्याच्यामध्ये आम्ही दूध कढईमध्ये गरम होऊ राहिलं, त्याच्यामध्ये मी साखर टाकते आणि साखर विरल्यावर थोडंसं दुधाला उकळी आल्यावर शेवया मी त्याच्यामध्ये टाकून देईन.
अशी दुधाला मस्त उकाळी आली आहे आणि त्याच्यामध्ये साखर आहे ते पण इरली. आणि याच्यामध्ये आपण आता शेवा टाकू. मस्त मस्त भाजलेल्या, तुपात भाजलेल्या. तर याला दोन मिनिट शिजू द्यायचं चांगलं. आणि याच्यात मी मुद्दाम ड्रायफ्रूट नाही टाकले आहे, कारण की श्रेयांश काढू काढू फेकते तोंडातले, आले तोंडात तर, म्हणून त्याला ड्रा बिना ड्रायफ्रूटचीच शेवया बनावं लागतं, बिना ड्रायफ्रूटची शेवया बनाव्या लागतात. तर दोन मिनिट चांगलं याला असं शिजू द्यायचं मस्तपैकी. त्यानंतर ते शेवया मस्त शिजतात त्यातल्या आणि खाण्यासाठी तयार. अशी मस्त खुशबू येऊन राहिली तुपाची. लहान लेकरांना, लहान लेकरासाठी मतलब मुलांसाठी, लेकरांसाठी काही खाऊ घालायचं असलं तर खूपच अवघड काम असते. घरची सर्व कामं आटपून त्यांच्यासाठी काही ना काही खायला बनवावंच लागतं. तर चला शेवया बनल्यात. तर शेवया माझ्या बनवून तयार झाल्या. मी गॅस बंद करते आणि शेवया मस्त झाल्या तशा. आणि तर चला, व्हिडिओ चांगली लागली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.